हे सृष्टीच्या निर्मात्या, नको तुझा घोडा, नको तुझी गाडी, नको तुझा चिरेबंदी वाडा, नको तुझे अंबर तारकांचे झुंबर, फक्त रात्रीच्या मुक्कामाला एक छप्पर दे, एक छप्पर दे. प्रख्यात कवी माधव सरकुंडे यांची ही कविता खरं तर ही कविता नसून चौफेर उद्ध्वस्त झालेल्या माणसांची आर्त हाक आहे. आणि ही आर्त हाक ऐकली असेल वेड्यांसाठी वेड्या झालेल्या एका ध्येय वेड्या तरुणाने. आणि या तरुणाचं नाव आहे संदीप बाबाराव शिंदे. व्याधी आणि व्यथा यांचा संयोग झालेली माणसं म्हणजे मनोरुग्ण. आपण त्यांच्याकडे कायम तुच्छतेने, हेटाळणीने बघत आलेलो आहोत. खरं तर यांचं जीवन म्हणजे एक अंधारी गुहाच असते. मात्र संदीप शिंदे नावाचा अवलिया सेवेची मशाल घेऊन या मनोरुग्णांच्या अंधाऱ्या गुहेत शिरतो. अशा अनामांच्या भटकंतीला निवारा, पोटाला अन्न आणि योग्य उपचार मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. यातूनच उभे राहते एक बेघर मनोरुग्णालय आणि यासाठी त्यांनी स्थापन केली Nandadip Foundation.
कितने साल से नहीं नहाया? त्याला सहा सात वर्षापासून आंघोळ नसल्यामुळं त्याच्या संपूर्ण शरीरावर खाज निर्माण झालेली आहे. गेल्यावर त्या मनोरुग्णाला पाहतो. पाहिल्यानंतर काही मनो मनोरुग्णांच्या पायात चप्पल नसते, त्यांच्या अंगावर कपडे फाटलेले असतात, केस त्यांचे असे हातातभर वाढलेले असतात, दाढी त्याची दोन दोन अडीच अडीच फूट वाढलेली असते. त्यांच्याजवळ जातो, त्याला म्हणतो की दहा रुपये घे, पैसे देऊन पाहतो त्याला, तो घेत नाही. तो म्हणते मला पैसे नको आहे, मला पोटाला घास पाहिजे आहे. म्हणून मी त्या रुग्ण मनोरुग्णाला तिथून घेतो आणि आपल्या प्रकल्पावर आणतो.
खरं तर ही एक संस्था, परंतु ही संस्था नसून यांचा स्वर्गच आहे. होय, यांच्यासाठी ही संस्था स्वर्गच ठरली आहे. कारण या रुग्णांची कित्येक महिन्यांपासून अंघोळ नसते की केसांना कंगवा नसतो. कुणालाही किळस वाटावा असा हा प्रकार. मात्र संदीप कोणतीही पर्वा न करता त्यांना बेघर निवारा केंद्रावर आणतो, त्यांची दाढी कटिंग करून देतो, त्यांना नवीन कपडे नेसवतो आणि काय चमत्कार, कालपर्यंत अक्षरशः मरणप्राय जीवन जगत असलेल्या या शेकडो मनोरुग्णांचा जणू पुनर्जन्मच होतो.
अतिशय गाठी गाठी झालेल्या आहे केसामध्ये, एकही केस असं मोकळं नाही आहे. फार अत्यंत दयनीय अवस्था आहे. गुंतलेले केस आहे, जसं काही एखादं शेणाचं पोटा असल्यासारखं हे असं तयार झालेलं आहे.
अर्थातच त्याच्या मदतीला समर्थपणे साथ देते त्याची सहचारिणी सौ नंदिनी संदीप शिंदे.
या बेघर महिला प्रभूजींच्या हातामध्ये विविध प्रकारचे शंभरपेक्षा जास्त कडे निघाले आणि ते काढण्यासाठी आम्हाला कटर मशीनचा वापर करावा लागला. माझा भाऊ अवघ्या सव्वीसव्या वर्षात आमच्यातून निघून गेला. हे दुःख सहन करत असतानाच आम्हाला
त्याचा अचानक मृत्यू संदीपला अस्वस्थ करून गेला. समाधान, शांती शोधत संदीप कधी मंदिरांच्या पायरीवर बसला तर कधी कुठे भटकत राहिला. अशा फिरस्तीत असतानाच बेघर मनोरुग्णांच्या यातना त्याने जवळून पाहिल्यात. त्यांना जमेल तशी मदत करण्याचाही प्रयत्न केला. अशांच्या सेवेतून आपल्याला आंतरिक शांतता गवसते हा प्रत्यय आला. अवहेरलेल्या मनकवड्यांची व्यथाच संदीपची जीवनगाथा बनण्याचा हा आरंभ होता. यातूनच संदीपने मनोरुग्ण सेवेला सुरुवात केली आणि तेव्हापासून संदीप अहोरात्र मनोरुग्ण सेवेतून मनाच्या गाभाऱ्यात शांतता अनुभवतो आहे. संदीप या मनस्वी लोकांना मनोरुग्ण न म्हणता प्रभूजी म्हणतो. त्यांची सेवा हीच प्रभूची सेवा असा त्याचा स्वामी विवेकानंदांच्या प्रमाणे विश्वास आहे. संदीप एका अत्यंत सामान्य कुटुंबात व ग्रामीण भागात जन्माला आलेला तरुण.
यवतमाळ शहरात तो कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय करण्यास अठरा वर्षांपूर्वी आला. शालेय शिक्षण सुद्धा त्याने फारसे घेतलेले नाही, पण आयुष्याच्या शाळेने मात्र त्याला बरंच काही शिकवलं आहे. नंदिनीताईंशी संदीपचा दोन हजार दहा साली विवाह झाला. सलूनचं दुकान सांभाळत त्याची प्रभूजी सेवा सुरूच होती. कुठल्याही रस्त्यावरच्या बेघर मनोरुग्णाबाबत कळलं की संदीप व्यवसाय सोडून त्याच्या शोधात बाहेर पडे. त्याला शोधून शुश्रूषेसाठी घरी आण, त्याची आंघोळ कर, त्यावर जुजबी औषधोपचार कर आणि मनोरुग्ण केंद्रात त्याला कधी अहमदनगर, कधी बुलढाणा तर कधी अजून कुठे तो नेऊन सोडायचा. हळूहळू संदीप मनोरुग्ण सेवेत पूर्ण वेळ खर्च करू लागला. दोन हजार वीस म्हणजे कोरोनाचा काळ. सगळे घरात बंदिस्त. संदीप मात्र प्रभूजीच्या सेवेसाठी बाहेरच असायचा. संदीपमुळे सगळीकडे कोरोना येईल अशी आसपासचे लोक नंदिनीकडे तक्रार करायचे. हे प्रसंग तसे माणसाला मोडून टाकणारे, पण संदीप नंदिनी त्याला निर्धाराने समोर गेले. नंदनवन फुलवण्याआधी काट्यांचा रस्ता पार करावा लागतो. तो या जोडप्याने पापणीत पाणी आणि दृष्टीत स्वप्नांची गाणी घेऊन पार करणे सुरू ठेवले आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस या कोरोना काळात त्यांनी बेघर व रस्त्यांवरील मनोरुग्णांसाठी रोज पन्नास लोकांचे जेवणाचे डबे तयार केले. आज नंदिनीताई संपूर्णपणे संदीप यांच्यासोबत बेघर मनोरुग्णांच्या सेवेत कार्यरत आहेत. आज नंददीपच्या छायेत एकशे पस्तीसच्या वर रुग्णांची सेवा सुरू आहे. आजवर खणखणीत तंदुरुस्त झालेले नव्वदच्या वर रुग्ण आपल्या घरी परतले आहेत. यामुळे कुणाला आपली हरवलेली आई मिळाली तर कुणाला बाबा मिळाले, कुणाला आपली मुलगी मिळाली तर कुणाला बहीण, कुणाला भाऊ मिळाला.
अच्छा बना के हमारे को मैं हाथ में दे दिए, अच्छा लगा। उन तो अच्छे है, अभी हम लेके जा रहे हैं।
जेव्हा मी पेशंटच्या घरी पोहोचतो तेव्हा तिथे त्याच्या घरात गेल्यावर त्याच्या फोटोला हार अर्पण केलेला असतो आणि जवळपास तीन ते चार वर्षापासून त्याचे नियमित वर्षश्राद्धसुद्धा सुरू असतात. आणि जेव्हा त्या पेशंटला ते जिवंत बघतात, अगदी ठणठणीत बघतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते शब्दात भावना मी व्यक्त करू शकत नाही.
मानसिक गुंत्यात अडकलेल्या प्रभूंचा संदीप एकाच वेळी सेवेकरी आहे, भाऊ, मित्र आणि बाप देखील आहे. काळ वेळेच्या अजब चक्रव्यूहात अडकलेल्यांना मायेची ऊब, अन्न अन छप्पर मिळावं म्हणून तो आता चोवीस तास धडपडतो आहे.
हा वाल्मिक गोरे आहे, बी इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला आहे, परंतु याला पगार नोकरी लागली होती, परंतु याला पगार जास्त पाहिजे असल्यामुळे हा नोकरी सोडून आला आणि जास्त पगारासाठी तो इकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर त्याला रिकामा राहिला तो काही दिवस आणि नोकरी लागली नाही. शेवटी त्याचं मानसिक संतुलन ढासळलं आणि तो रस्त्यावर आला. एका नाल्यामध्ये तो आम्हाला शिरपूर या गावामध्ये सापडला. अत्यंत वाईट परिस्थिती होती, अंगावर कपडेसुद्धा त्याचे मळलेले कपडे. आणि त्या ठिकाणावरून आम्ही त्याला Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे आणलं. त्याची आंघोळ पाणी कटिंग करून दिली आणि तो बोलायला लागला.
Valmik Prakash Gore, B E Mechanical from Pune University.
संदीपच्या या सेवा कार्याला असंख्य यवतमाळकरांनी तसेच बाहेरच्या लोकांनीही वेळोवेळी मदतीचा हात देऊन आम्ही तुझ्या सोबत आहोत याची ग्वाही दिली आहे.
मला माझ्याच मनाला खूप हळहळ वाटली की यांना जागा घेऊन द्यायला पाहिजे. यांचा प्रकल्प खूप सुंदर आहे, सामाजिक कार्याचं खूप महान कार्य आहे त्यांचं. आणि त्यांना मी आज आर्णी रोडवर पस्तीस लाख रुपये खर्च करून त्यांना साडेतीन एकर जागा दि घेऊन दिली आहे मी.
लोकांचा माझं असं म्हणणं आहे की त्यांच्या या प्रकल्पाला त्यांनी बांधकामासाठी साथ द्यायला पाहिजे, त्यांच्या कामाला योग्य वाढवायला पाहिजे, कारण हे काम ते काम जे संदीपभाऊ करतात ते कोणीही करू शकत नाही.
परिणामी संदीपची ताकद निश्चितच वाढली आहे. आज संदीप नंदिनी यांनी आपला संसार नंददीपच्या आवारात एका छोट्याशा खोलीत थाटला आहे. आता हे बेघर लोकच माझं कुटुंब आहे असं ते अभिमानाने सांगतात. संत गाडगे बाबा म्हणतात त्याचप्रमाणे संदीप नंदिनी भुकेल्यांना अन्न देत आहेत, बेघरांना आसरा देत आहेत, उघड्या नागड्यांना वस्त्र देत आहेत.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला. हेच मागणे तुला श्री हरी, घाम गाळी त्या मिळो भाकरी. कुठेच कोणी नसो भिकारी, कुणी कुणाचा नको ऋण करी, कुणी नविटो नर जन्माला. गोपाला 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 गोपाला.
मनस्वी बेघर प्रभूजींच्या डोळ्यात आकांक्षा, जगण्याची उर्मी आणि माणूस म्हणून जगण्याचे संदर्भ तसेच अधिकार त्यांना मिळावे यासाठी संदीप आज झटतो आहे.
बबिता मावशी पूर्णपणे बरी झाली, परंतु घरचे लोक कोणीही तिला स्वीकारायला तयार नाही. त्यामुळे तिनेसुद्धा या निवारा केंद्रालाच आपलं घर मानलं आणि इथंच सेवा करण्याचं ठरवलेलं आहे.
आता मी इथंच राहणार आहे आणि माय बाप संदीप भाऊच आहे सर्व काही, बहीण भाऊ माय बाप. आता एक दीडशा एक दीड वर्ष झालेले आहे मी इथं आहे, पण तब्येत माझी चांगली वाटते आता, पण पहिलच्या गोष्टी मला काही माहीत नाही आहे.
संदीप भाऊ आणि नंदिनीताई, तुम्हाला जाणीव प्रतिष्ठानचा आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार देताना आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
कर्मयोगी गाडगे बाबा की.